बाई या बाबळीला बांधली होती, कुठे गेली? सासूबाईला जर माहिती झालं ना की शेळी हरवली तिथं माझं गाणंच घालीन. हां, तू का नाही हरवली म्हणून. बाई आता काय करू, कुठे शोधू आता या शेळीला? हां, कुठे गेली असेल बाई ही शेळी? कोणा चोरी तर नाही केली? बाई, लय ताण झालं बाई, काय करावा.
आनंद झाला पार बाई ग, आनंद झाला पार, भेटले मला की जय मल्हार, भेटले मला की जय मल्हार. साहेबांना तर मला पाठवलंय. लोक आता आहे ना शेती सोडून दिलंय, गवत बिवत लावायचे, ऊस लावायचं सगळं सोडून दिलं ना, आता गांजा लावायला लागली बुवा. तर इकडे तर काही झाडं दिसती नाही. अरे साहेबांना तर हे ठिकाण सांगितलं होतं, अरे झाड काच आहे? नाही नाही शोभाबोली नाही बा, इकडे काही दिसत नाही तसं. नाही इकडे लगेच कळालं असतं ना, एवढ्या शिवारात समजलं असतं गांजाचे झाडं कसे राहते ते आपण कायम पाहिले.
अ पोलीस दादा,
हा
तुम्ही इकडून आले का?
हो ताई, सरळ आलो.
माझी शेळी पाहिली की तिकडं?
म्हणजे तुमची शेळीला काय झालं?
अहो माझी शेळी शेळी सापडा ना मला कधीची.
हो सापडा ना, म्हणजे शेळी हरवली का तुमची?
हा ना, दुपारी बारा वाजता ना तर बाबळीला बांधून गेले होते मी.
अरे आमच्या साहेबांनी मला इकडं मळ्यात पाठवलं, आई रानात कुणी का जाय बांधा बांधानं सगळे बांध तुडवले, कुठं गांजाचं झाड तर गावातलंच नाही, आणि तुम्ही मध्ये भेटले आणि तुम्ही म्हणते आमची शेळी हरवली.
गांजा म्हणजे हो?
गांजा म्हणजे माहित नाही का तुम्हाला?
नाही.
अहो गांजाचे मोठाले झाडं राहत्या आणि ते पार मळून मळून त्याची अशी तमाखू बनित्या आणि ते नशा करत्या त्या गांजाची.
हा हा का?
हा
पण इकडे नाही आहे, हे माझ्या देराचं वावर आहे.
नाही इकडे काही दिसलेच नाही, मी तिडून आलो पार ना, कुठं मला चमकलेच नाही गांजाचे झाड.
त्यांनी ना गिरणी गावात लावलाय, थोडा ऊस लावलाय.
नाही नाही इकडं नाही पाहिलं मी.
हा
आता तुमची काय शेळी हरवली?
हा ना,
अरे कोणाची शेळी हरवती, कोणाचं बकरू हरवत, हं कोणाच्या कोंबड्या हरवत्या. अरे आमची ड्युटी अशी ना.
ते सगळं करा ना तुमचं, राहू दे भाऊ, पहिले माझ्या शेळी शोधून द्या ना मला. अहो माझी सासू मला घरात नाही घेणार.
नाही
मामा मामा सासऱ्याने दिली होती ती शेळी.
शेळी
हा, माझ्या सासूचा मोकार जीव त्या शेळीमध्ये.
बरं का हो, शेळीचा कलर कसा होता
शेळीचा कलर आहे ना तांबडा आहे आणि गळ्याला आहे ना काळा पट्टा आहे असा, आणि एक घुंगरू बांधलेली मी त्याला.
तिच्या गळ्यामध्ये?
हा,
अजून पूर्ण तांबडी आहे का?
हा पूर्ण तांबडी आणि एवढे एवढे शिंग आहे.
बारीक शिंगाची.
हा हा
बर का हो ताई, तुम्ही काय काळजी नका करू. तुमची शेळी सापडली ना हं तर मी तुम्हाला कळवाय येतो बर का.
हा नक्की असेल ना?
हो ध्यान करून तुम्ही राहिला कुठे?
मी ये काय इकडे घरी मावाला.
या बाई दिसतं ये का डावलं.
हा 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 हा
बरं बरं कळवील तुम्हाला नक्की.
नक्की कळवा बरं का. एक तर माझी सासू आहे ना साखरपुड्याला जायले, ती यायच्या आज शोधून द्या मला कसं आहे करून.
अहो कळवितो ताई म्हणलो ना. हा
हो दादा काही करा, माझी शेळी शोधून द्या बरं का हो.
हा देतो देतो.
द्याशाल ना हो.
हो देतो.
लागलं तर घरी आणून घाला तिला.
मी काय म्हणतो, मी शेळी नाही आणणार तुमची घरी. तुम्हाला तुम्हाला सांगायला येईल, मग तुम्ही माझ्या संग या.
हा हा
जिडं ती शेळी असेल तिकडे तुम्हाला नेईल.
बरं चालेल चालेल.
जमाल ना?
हा चालेल चालेल.
चालेल जा तुम्ही काम पहा आता तुमचं.
बरं बरं येऊ का?
मी मा हा जा जा. आता पायी बाई हाय मी मगाच म्हणलो कोणाची शेळी आर होती, कोणाचं बकरू आर होतं, कोणाच्या कोंबड्या आर होत्या. हिची शेळी एखाद्या कुत्र्या नाही नेली असेल, लांडगाई नेऊ शकतं. हं? नाही तर मग सुटून कोणाच्या मालातही जाऊ शकते. आता ते तर आपल्याला माहीत नाही. बरं आता मी चक्करला वाजल्या का चाललोच आहे ना, पाहतो कुठं असली चरत बिरत कुठं बसेल असली तर झालं माहीत तर तिला कळितो. चला आपलं आपलं काम करा भाऊ, आपले साहेब डेंजर आहे. काय इकडं काय दिसत नाही. चला.
काय ग बाई, कशी आहे तू? हा, पोट भरलं का तुझं? नाही? अगं माहिती तुला दिमागवाली आहे म्हणून तर नाव ठेवलंय तुझं दिमागी. हा, तू कायला मारू राहिली पण मला? मारू काय राहिली? काय झालं काय तुला? हा हे बाई, एवढा राग एवढा? बाई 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 बाई, काही खरं नाही बाईचं.
अ ताई काय करते?
का हे गप्पा मारू राहिले.
शेळीशी माणसांच्या गप्पा नाही ऐकते, शेळीच्या ऐकत.
हा त्या माणसाच्या नादी लागत या.
पण मग शेळीला बोलता येत आहे का?
हा मग ऐकवतं जात ना तिला. जेवढा मुख्य प्राणाला जीव लावू तेवढे ते समजदार होते.
हा जवळ येत.
हा मग पाय बरं, माझी दिमागी आहे ती.
ही तुमची शेळी?
हा, काय झालं काय झालं काय?
हम्म झालं काय?
हा, असे काय पाहू राहिले तिला?
ही तुम्ही कुठून घेतली?
बाजारातून आणले.
कोण गाव?
हे निफाडच्या बाजारातून.
तुमचं काय नाव?
हे भगवान, अहो आम्ही असं काय करू राहिले?
अहो नाव तर सांगा.
एवढे काय गागू राहिले?
तुम्ही सांगा तर खरी.
हे पाटील आहे आम्ही.
तुम्ही पाटील आहे.
मग
आणि ही शेळी निफाडवरून आणली.
हा मग काय आणू शकत नाही का आम्ही?
खरं बोला बर का.
खरंच बोलू राहिले ना सर, असं काय करू राहिले तुम्ही?
अहो
तुम्ही तर आमच्या बरनाड्यावर बसायला लागले, काय झालं काय पण असं?
त्या बाईनं तर कलर बिलर तोच सांगेल आपल्याला. घुंगरू म्हणा गळ्यात आई तीच दिसती. अ ताई, ही त्या बाजारातून आणली तुम्ही म्हणता निफाडच्या.
हा
ही शेळी तिडून नाही आणेल तुम्ही.
हो, आता काय पुरावा देऊ का? हा
अहो ताई, मला वाटाने एक बाई भेटली.
हा
ती बाई पण माझी शेळी चोरीला गेली म्हण.
मग लोकांच्या शाळा चोरीला गेल्या म्हणतो काय आमच्या आमच्या घरात शिरायला काय काय तुम्ही?
अहो पण तिनं सगळं मला सांगितलं.
काय?
तिचे असे गारुळे डोळे, या बा डोळे आहे, हा एवढे एवढे शिंग आहे, शिंग बरोबर आहे, गळ्यामध्ये घुंगरू बांधलेले, चॉकलेटी कलर आहे. पहा बरं तीच आहे शेळी.
ओ तुमचे ना डोळे फुटले साहेबा.
हो खरं बोला खरं.
खरंच खरंच बोल राहिले मी, विकत आणले ती शेळी.
ये
मग अशा शेळ्या तर लागायला तेवढ्या भेटतील. मग पाच हजाराला घेतली ती.
बरं विकत केवढ्याला घेतली ही शेळी?
एवढं एवढं पिल्लू होतं तेव्हा आणले ते.
म्हणजे बारीक होती का?
हा तुम्ही तर काही चावला ते, म्हणजे लहानच्या मोठं आम्ही केलं.
हो बाई, तुम्हाला एक माहित आहे का?
काय
अहो जनावराची जर चोरी केली तर सहा महिने शिक्षा होती.
शिक्षा होती?
शिक्षा होती सहा महिने, जेलच्या बाहेर नाही माणूस.
हा पण मग मी केलं काय?
अहो केलं काय तुम्ही खरं बोला ना शेळीच.
तुम्हाला कोणत्या अँगलने मी चोर दिसते?
अहो चोर दिसते म्हणजे तुम्ही मस्त चांगले राहते आहे, पण ते का आम्हाला माहिती आहे का तुम्ही चोरून आणली का विकत आणली?
मग ते तुमचं काम आहे तपास करणं.
अहो तपास करणं म्हणजे मी तपास केला, आता तिनं जसं सांगितलं तशी ओळखली तीच शेळी.
अ तुमची काहीतरी चुकी झाली बर का,
ओ बाई, आमची कशी काय चुकी म्हणत्या? हा टाकील दांडा एखादा.
असं नका करू.
अहो ही शेळी मी ओळखली पण बर का, ज्या बाईनं जसं सांगितलं तशीच शेळी. बाई, एक तर पोलिसांची नजर आहे ना लई तेज राहते बर का, एका क्षणात पार करती. बरं तुम्ही खरं खरं बोला बा, नाही तर काय आहे, आपला एक तर पारसा टाकल्यावर लय अवघड.
हा पण मी चोरी केलीच नाही ना.
हो मग तुम्ही एक काम करा, आमच्या संग चला पोलीस स्टेशनला चला.
तशा तुम्ही कबूल नाही होणार तिकडं तरी वाचा.
हो साहेब, मला काही जेलमध्ये नका नेऊ, मला माहिती मीच आणली होती ती.
पण झाली का नाही कबूल आता?
झाली का बोल, पण त्याच्या मागं कारण आहे साहेब. असं थोडी का मी कोणाच्या उचलून आणेल शेळ्या.
काय कारण आहे?
अहो माझं ना घासाचं पुरं अर्ध डोकं खाऊन घेतलं त्या शेळीने. सांगा आता मी माझ्या जनावराला काय टाकू?
माझी घास खाला ना,
घास खाला. आणि एक दिवसाचं नाही ना सर, ते रोजचं चालू आहे, रोजचं.
मग तुम्ही का बरं लगेच बांधून टाकली?
तिला इतके वेळेस समजून सांगितलं, पण ती मुद्दामून तिची शेळी आमच्या वावरात घाली ती. सांगा आता मी काय करायचं?
त्या मुद्दा मग घालती, मग तिची चूक आहे ना.
चूक तिची आहे का नाही? मग माझं काय चुकलं मला सांगा. मी जर रोज तिला चारा घालून राहिली, मग आता ती माझी नाही झाली का शेळी?
अहो तुमची जरी झाली पण त्या बाईची गणगण झाली ना.
मग हे तिला कळायला पाहिजेत ना साहेब. जर लोकांच्या वावरात जर असं मुका जनावर सोडून दिलं तर कसं चालायचं? दुसऱ्याला त्रास होतो का नाही?
हा होतो होतो.
हा मग आता माझे बी जनावर आहे, मग मी त्यांना उपाशी ठेवू का?
नाही नाही, आता मी काय करतो, त्या बाईक जातो, त्या बाईला इडं घेऊन येतो आणि तुमचे काय काय खाल्लं त्याची भरपाई तुम्हाला द्यायला लावतो.
हा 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 मग माझं तेच म्हणणं आहे, माझं नुकसान जेवढं झालंय मला द्या, मी सोडून देते ती.
चालेल चालेल, पण
माझं काहीच म्हणणं नाही ना मग. आणि तिला वॉर्निंग द्या, परत जर माझ्या वावरात जर तिची शेळी दिसली तर नेक्स्ट टाइम मी तिला देणार नाही, मी कापून टाकील तिला.
हा बरोबर आहे ना. मग तुम्ही कवर आदर सहन करणार आहे.
मग मग
हो बाई, तुमचं नुकसान किती झालं?
माझं नुकसान मग पाच सहा हजार रुपये झाले साहेब, काय करू मी आता?
पाच सहा हजार.
मग
बरं आता मी काय करतो, मी त्या बाईक जातो, तिला सांगतो त्या बाईचे पाच सहा हजार रुपयाचं नुकसान केलंय तो या शेळीनं, ते पाच सहा हजार रुपये तुम्हाला ती बाई देईल आणि तिची शेळी तिला देऊन टाका.
हा माझं नुकसान भेटलं मग मी काहीच म्हणणार नाही, बस एवढं मला म्हणायचंय.
हा, नाही तर तुम्हाला जर पुढं पुढं यायचं असेल ना, कोर्ट जर खेटायचं असेल ना, खेटू नका बाया.
आता हे मला काय सांगू राहिले तुम्ही, त्या बाईला सांगा ना.
हा बाईला सांगतो मी समजून.
हा तीच बाळच माझ्याशी खेटायला येते,
आता तिची शेळी आली, ती सुती स्वतः आली का?
मुद्दामून करीत ती मुद्दामून.
जाऊ द्या, मी समजून सांगतो.
बर या मग तुम्ही.
हा, तुमचे पैसे तुमच्या ताब्यात घ्या आणि तिची शेळी तिच्या ताब्यात द्या.
बर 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 हा
जाऊ का मी? ती एक तर त्या तिकडे राहते, तिनं घरही दाखवली. आता आता तिची शेळी मला गावासली म्हणून जायची पाळी तिडं आली.
माहिती आहे मला. मग आता तुमचं काम आहे, तुम्हाला करावंच लागल.
हा नाही नाही, आम्ही आता लोकांच्या शेळ्या गेल्या का चो चोरीला गेल्या ते पाहिलं आहे, काय कोंबड्या कोंबड्या पाहिलं आहे, कोणाचं काय जाईल भरोसा नाही राहिला.
मग आता काय करणार, पगार घ्या म्हटल्यावर हे काम करावंच लागतील.
अरे पगार घेत्या म्हणजे आमची नोकरी तशी झाली हो.
त्या बाईला सांगून द्या, माझी पुरी भरपाई देत असल तरच तिला तिची शेळी देईल, नाही तर तिची शेळी तिला भेटणार नाही.
हा मी सांगून जातो ना त्या बाईला तिचे.
हा आता ते तुमच्या हातात आहे, तुम्ही मला किती लवकर आणून देत्या.
हा चालेल, मी सांगतो तिला.
पण मग तिनं तुमची भरपाई दिली औषधी देऊन टाका.
मग मी- मला काय करायचे ठेवून?
चालेल, जातो.
हा, तेवढं पहा, शेळ्या ते नाही पाळायच्या आणि घासायत आमच्या घालायच्या. माझ्या एवढ्या यांच्या करताच आम्ही घास लावून ठेवेले. वा रे वा, जोपर्यंत माझी भरपाई भेटत नाही ना, हालून सुद्धा देणार नाही मी त्या बकरीला. हं, इथंच थांब ग तू, जर का कुठे गेली. हं, आलीस तुला पाणी घेऊन.